तेव्हा जे "ए 1.5 फुट्या, ए 1.5 फुट्या" जे होतं, ते नवीन होतं मला.
हं, हं.
कधीच माझ्या वाट्याला आलं नव्हतं.
बरोबर.
मग त्यानंतर काम करत, करत, करत आता चढ-उतार सगळे आले, सगळं झालं. आता मला ह्याच फिल्मबद्दल असं वाटतंय, की तेच पुन्हा होणार आहे.
वास्तवमधलं कॅरेक्टर कायम आजही प्रेक्षकांना ती ओळख आहे. जेव्हा कुठे तुम्ही जाता, ती ओळख त्याबद्दल काय वाटतं? कारण नेहमी आवर्जून त्याचा उल्लेख केला जातो.
तुला ती आठवण सांगतो आणि तिथून आत्तापर्यंतचा प्रवास, तिथून झालेला sanjay narvekar हे सांगतो. की जेव्हा वास्तव रिलीज झाला, काम केलं का आम्ही तेव्हा काहीच नव्हतो. म्हणजे माझ्या मते आम्ही जगतो बेफाम किंवा ऑल the best असं हे सिनेमाचा नाटकं चालू होते आणि त्याच्यातून मला वास्तव आणि महेशने पाहिलंच होतं मला स्टेजवर, एकांकिका स्पर्धेत पण पाहिलं होतं किंवा नाटकात वगैरे पाहिलं होतं.
हां.
त्यासाठी मला त्यांनी कास्ट केलं. आधी प्रोड्युसरने नाहीच सांगितलं की आम्हाला नाववाला पाहिजे आणि जो नाववाला घेतला होता, पण ते माझ्या नशिबातच होतं शेवटी की त्याच्या डेट्सचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. त्यांनी मणिरत्नमला सिलेक्ट केलं त्या ॲक्टरने. मग उद्या शूटिंग आहे तर काय करायचं? तेव्हा sanjay dutt म्हणाला, तूने किसका नाम बताया उसको बोला. आणि मग माझी एंट्री झाली.
बरोबर.
मग त्याच्यानंतर शूटिंग झालं, प्रीमियर झाला त्याचा. प्रीमियर तेव्हा आहे ना असा एका दिवशी केलेला नव्हता, त्यावेळेस जरा वेगळी पद्धत होती. प्रत्येक ठिकाणी हे केलं आणि प्रत्येक ठिकाणी sanjay dutt जात होता.
हं.
आणि चेंबूरला तेव्हा सहकार टॉकीज होतं. तर तिथे मी म्हटलं, प्रोड्युसरने मला सांगितलं तू ये तिथे बघायला.
हं.
तर मी आपला गेलो. तेव्हा मी कळव्याला राहायचो. रिक्षाने गेलो, आतमध्ये गेलो. तर आधी कुठे जाऊ काय कळत नव्हतं, नवीन होतं सगळं माझ्यासाठी. तर ते प्रोड्युसर आणि त्याचा प्रोड्युसर आतमध्ये होते, त्याचा मॅनेजर जो होता तो तिथे बाहेर होता.
हं, हं.
मी हात दाखवला, हा आजा आजा म्हणून आम्हाला वर नेलं, बाल्कनीत बसलं. सिनेमा सुरू झाला, इंटरव्हल झाला. मग सगळे चहा प्यायला या म्हणून त्या मॅनेजरच्या रूममध्ये आम्ही गेलो. तर चालत चालत आम्ही येत होतो तेव्हा जराशी अशी कुजबूज होती, वो है क्या, वो नहीं रे, वो नहीं, वो कैसा है, वो झालं.
<chuckles> ओके. हां.
इंटरव्हल सुरू झाला, इंटरव्हल संपला, सिनेमा संपला, अरे वही है असं झालं. बाहेर आलो. बाहेर आलो तेव्हा लोकांनी गर्दी केली. तेव्हा मला त्यांच्यापासून वाचवायला म्हणून जे बॉडीगार्ड ह्याचे होते प्रोड्युसरचे, ते मला दिले.
हां, हां.
मग प्रोड्युसर माझ्या बाजूला होता, सगळे होते आणि आम्ही थिएटरमध्ये बाहेर पडलो. तर त्या मॅनेजरने विचारलं, आपल्या प्रोड्युसरने विचारलं, कुठे आहे तुमचा ड्रायव्हर? बोललो नाही, मी रिक्षाने आलोय.
<chuckles> हो.
<laughs> पागल आहे तू. मग त्यांनी मॅनेजरांनी सांगितलं की माझी गाडी ह्याला दे घरपर्यंत सोडायला.
बर.
आणि तेव्हा त्याची अम्पाला, तेव्हाची मोठी कार, त्याच्यात बसलो आणि गेलो.
हो.
तेव्हा जे ए दीड फुट्या, ए दीड फुट्या जे होतं ते नवीन होतं मला, कधीच माझ्या वाट्याला आलं नव्हतं.
हं, हं. बरोबर.
मग त्यानंतर काम करत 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 आता चढ उतार सगळे आले, सगळं झालं. आता मला ह्याच फिल्मबद्दल असं वाटतंय की तेच पुन्हा होणार आहे. अण्णा माहिती आहे सगळ्यांना, पण आता मला रिएक्ट आहे ना मॅच्युअर असल्यासारखं व्हायचंय, तर त्याची तयारी करतोय.
हं, हं. बरं.
इतका मला या सिनेमावर भरोसा आहे.
किती छान.